सोडलं.
अरे गेलो कुठं पाणी? पाणी गेलं कुठं?
ए, वर हात करा वर. पंचायतचं करायचं काय? अरे या ग्रामपंचायतचं करायचं काय? अरे या ग्रामपंचायतचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
पाणी चालू झालं.
चौकी किधर जा रहा पाणी?
परंतु दलित वस्तीमध्ये जवळपास एक महिन्यापासून पाणी नाही. ज्यावेळेस हे तिथं पाणी सोडायला सांगायला गेले त्यावेळेस त्यांनी त्याचे पाणी सोडायला नकार दिला. त्याला सांगितलं पहिले 3000 रुपये कोटेशन भरा, त्यावेळी तुम्हाला पाणी सोडणं. आपल्यासोबत आहे, काय सांगाल काका?
आम्ही सांगायला काय आहे, त्याचं ना आमचं काही भांडण नाही, तंडण नाही. गाववाल्यानं त्याला इथवर सोयीशीर वागवलं, पुढं नेऊन घातलं, पण त्याला एकच करावं, गावाच्या सल्ल्यानं चालावं आणि आमचे जे काही मागणी आहे ती आम्हाला पुरावं, दुसरं काही नाही. हा.
तुम्हाला किती दिवस पाणी नाही?
आता 15 3 वार पण पाणी नाही. हा, रात्री इकत पाणी घेतलं मी टँकर. हा. मुबारक पाटलं.
तुमच्या गावातल्या सरपंचाचं काय म्हणणं आहे?
सरपंचाच्या हातात काय नाही. उलट मी सकाळी या लोकांना म्हणलं, भाऊ याला दबाव टाकू नका, त्या माणसाच्या हातात आहे. हा, असंच म्हणलो ना काय रे भाऊ? मग ते माणूस बिमार आहे, आमचा सरपंच आहे आणि त्याला जर काही झालं पुढं तर आम्ही जबाबदार त्याला विचारू. हा.
तुम्ही पोलीस स्टेशन कशासाठी आले नेमकं?
पोलीस स्टेशनला आता ही आमची मंडळी आली पुढं, मग मी आलो, मी म्हणलं काही.
बरं बरं, ओके. काय सांगाल?
सर, विषय असा आहे की MIDCचं जे पाणी पुरवठा आहे 2018-19ला ते पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे आणि योगायोगानं आमचे इलेक्शन लागले, आमचं हे झालं तिथं. त्यानंतर काय झालं माहिती आहे का, आता MIDCचं पाणी एक महिन्यापूर्वी चालू केलं, एक महिन्यापूर्वी चालू केलं.
त्याला बाजूला घ्या.
त्याच्यानंतर आता त्यांचं म्हणणं काय, त्यांनी दोनदा पाणी सोडलं, फक्त फक्त आशाला लावलं की बाबा आता MIDCचं पाणी चालू झालं. परंतु दोनदा पाणी सोडल्यानंतर एका महिन्यात दोनदा पाणी सोडलं आणि त्याच्यानंतर आता काय म्हणतात, 3000 रुपये तुम्हाला कोटेशन भरावं लागेल नाही आणि 400 रुपये महिना, 400 रुपये महिना भरावा लागेल, तेव्हाच तुम्हाला पाणी येईल, अन्यथा तुम्हाला काय करायचं ते करा.
आणि 200 रुपये महिना, 400 रुपये,
सकाळी माझी आणि त्यांची समोरासमोर झाली, सगळे लोक होते, मी एकटाच नव्हतो, कमीत कमी 200-250 लोक होते. तर त्याचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही जास्त शहाणपणा केला तर आम्ही तुला जीवाशी मारून टाकू, म्हणजे मला असं ते बोललेले.
ऑनलाईन पोलीस स्टेशन.
म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलेलो आहे आणि मेहरबान साहेबांना आणि तुमच्या माध्यमातून मी कळवू इच्छितो साहेबांना, आपले PI साहेब शिंदे साहेबांना, की आमच्या जीवाला धोका आहे, आमचं संरक्षण करा.
आता हे तुम्हाला हे जे मारण्याचे धमकी दिलेली, हा कोण होता?
हा सय्यद कलीम सय्यद कोंदन ना हा ग्रामपंचायत सदस्य आहे ना हा कोणी जिल्हा परिषद सदस्य आहे ना, हा सर्वसामान्य नागरिक आहे, परंतु पैशाच्या जोरावर प्रत्येक गोरगरिबाला त्यांनी आतापर्यंत दाबून ठेवलेलं आहे. आणि मी सर्व लोकांसाठी आज स्वतः जाऊन पाणी चालू केलं. जर माझी त्याची जर चूक असेल आणि त्याला जर माझी मान कापायची असेल तर मी त्या गोष्टीला तयार आहे साहेब, जनतेसाठी.
आता हे रनिंग ग्रामपंचायत सदस्य काय सांगाल किरण भाऊ?
सर, मला एकच सांगायचं आहे, एवढा जनसमूह हा पोलीस स्टेशनच्या बाहेर आला, ह्या यायला पाहिजेत नव्हता आज. अक्षरशः ह्या हुकुमशाही चालली ह्या साजापूर गावात.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य असताना,
तर आम्ही आम्ही जे ग्रामपंचायत सदस्य आहे तर आम्ही मान्य करतो, पण दुसऱ्याचं बाहेरचं काम, माणसाचं याचं काम आमच्या गावात दखलंदाजी करायचं नाही. तो ग्रामपंचायत सदस्य आहे ना कोणी आहे, त्याची मिसेस असेल त्यांनी ग्रामपंचायतचं बघायचं. आम्ही कशाला हे करू? आम्ही पाणी सोडतो तर आम्हाला सगळ्या लोकांना म्हणे मैं मार डालूंगा सबको, सगळ्याला धमक्या देऊन सगळ्याला म्हणतो खामोश बैठ. एक आमचे ते राजू मामू आहे, त्यांना पण बोलला अरे तुरेच्या भाषेत, हे वयस्कर माणसाने काही नाही, कुठं पाहिलं का आपली पुढागैरी करायची, हे असं खचून घेणार नाही. इथून पुढं जर असं होत असेल तर आम्ही ते आंदोलन तयार करू सर. इथं पोलीस स्टेशन.
तुमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच त्याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही का?
ॲक्शन सरपंच आता वयस्कर झाले सर, तर सरपंच काय करणार? सरपंच हा हा करते, नाही हा करते, ते त्यांच्या
नाही नाही, सरपंच
ते तर जनतेतून येऊ, त्यांना तर उठवून करणं आहे. ह्यावेळेस त्यांनी बी नाही ऐकलं तर आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनच्या कारवाई शासनाच्या नियमानं ते पैसे आम्हाला टॅक्स कोणत्या पद्धतीने भरायचा, हे 3000 रुपये ते त्यांनी सांगितलं आतापर्यंत, त्याचा GR दाखवला नाही आम्हाला आतापर्यंत. हे लोक सगळीकडे दाखवलं नाही ना नोटीस, का हे 3000 रुपये भरायचे कसे, कशाबळ भरायचे ते तर दाखवा ना आम्हाला. आम्ही भरू नाही यार, भरायला काय पाणी भेटू राहिलं आम्हाला तर भरणार. पण हे माझं म्हणणं आहे का त्यांनी आम्हाला 3000 रुपये कशा प्रकारे भरायचे, तो टॅक्स कसा लागला, कशामुळे आला, कुठून गव्हर्नमेंटने टॅक्स दिला का, कशा लावला, पाणी MIDC ला भरायचे, कशाला भरायचे, का लाईट बिलचे पैसे भरायचे, हे तरी मान्य करून दाखवायला आम्हाला समोर कळायला पाहिजे ना.
अरे भरू गरीब कुठून भरती?
हा याचेच पैसे मग भरायला काय, लाईट बिल भरवलं आपण यूज करू, पाण्याचं बिल भरू आम्ही, तर सुविधा पाहिजेत. आता तुम्ही जर पाणी चालू असताना रनिंग तुम्ही सांगत नाही, नोटीस देत नाही, कशाचे काही सांगत नाही, आणि तुम्ही डायरेक्ट पाणी बंद करायचं का? लोक काय आंघोळी नव्हते, मी सदस्य असून मी आंघोळी केली सकाळपासून, आम्हाला धमके परत. असं जर घडलं तो कोणता तुराम का असू दे, आम्ही त्याला सोडणार नाही गावकरी मंडळी.
आपल्यासोबत आहे ग्रामपंचायत सदस्य रनिंग आहे ना, रनिंग ग्रामपंचायत सदस्य मुख्तार भाई, काय सांगाल या संदर्भामध्ये?
आमचं म्हणणं हे होतं की पाणी का बंद केलं? हा पाणी बंद केलं तर आमची जे जुनी विहीर होती ती आम्हाला जुन्या विहिरीचं आम्हाला पाणी दे. आम्हाला बाकीची MIDCच्या पाण्याची काय गरज नाही. इतक्या वर्ष पाणी नाही आलं, MIDC तर राहिलं नाही गाव, तर आता थोडं राहणार आहे. त्यासाठी आमच्या ग्रामपंचायतची जे विहीर खणलेली स्वतः जाबरबाच्या स्वतःच्या पैशानं, तर त्या विहिरीचं आम्हाला पाणी द्या. तर हे म्हणतात 3000 रुपये कोटेशन, तर 3000 रुपये कोटेशन कुठल्या बाऱ्यात द्यायचं आहे? बरं, कोणत्या लोकांना द्यायचं आहे? बरं, जुने कनेक्शन तुम्ही जे पहिले भरलेली आहे, अजून बी कुठून भरणार गरीब लोक? जे रोज मजुरी करणार आहे ते कुठून पैसे भरणार आहे? बस.
ओके. ग्रामपंचायतीत आपण उभा आहात आणि आपल्यासोबत एक ग्राम विकास अधिकारी तुपे आप्पा. आप्पा, काल जे पोलीस स्टेशनला काही नागरिक आले पाण्यासंदर्भामध्ये, त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला 15 दिवस पाणी सोडलं नाही, या संदर्भात काय सांगा?
15 दिवस पाणी बंद नाही आहे. या ठिकाणी दोन पाणी पुरवठा योजना पूर्णत्वाकडे आहे. राष्ट्रीय पेयजल योजना आणि जलजीवन मिशन ह्या दोन्ही योजनेचं काम पूर्णत्वाकडे आहे. आणि आत्ताच 2 महिन्यापूर्वी ग्रामपंचायतीने MIDCकडून नळ कनेक्शन घेऊन गावकऱ्यांसाठी पाणी उपलब्ध केलेलं आहे आणि ही योजना चालू झालेली आहे. आता योजना चालू झाल्यानंतर ही योजना पुढे भविष्यात चांगली चालण्यासाठी पाणीपट्टी भरणं आणि नळ कोटेशन भरणं ही अत्यावश्यक बाब आहे. नियमाप्रमाणे ग्रामपंचायतीने 3000 रुपये नळ कोटेशन अनामत आणि वर्षाला 24 रुपये पाणीपट्टी असं रीतसर ठराव घेऊन आकारणी केलेली आहे. परंतु काही नागरिक हे नळ कोटेशन आणि पाणीपट्टी भरण्यास विरोध करीत आहे. आम्हाला पाणी फुकट द्या अशा प्रकारची त्यांची मागणी ती कधीही मान्य करता येणार नाही. कारण MIDCकडनं ग्रामपंचायत ही पाणी विकत घेते. दरमहा MIDCचं बिल ग्रामपंचायतीला क्रमशः भरणं जरुरी आहे. तसेच ग्रामपंचायतचे कर्मचारी, लाईट बिल, फूटतूट, दुरुस्ती या सर्वासाठी मोठा खर्च ग्रामपंचायतीला ही योजना राबविताना चालवताना येणार आहे. त्यासाठी प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक नळधारकानं स्वतःचं नळ कोटेशनची अनामत आणि वर्षाची 24 रुपये पाणीपट्टी भरणे हे अनिवार्य आहे. त्याशिवाय ही योजना चांगली चालू शकत नाही. काल जो प्रकार झाला तो काही नागरिकांनी आतताईपणा केला आणि स्वतः ग्रामपंचायतीचा वाल सोडण्याचा प्रयत्न केला आणि पाणी पुरवठा चालू केला, हे उचित नाही आहे. अशा प्रकारे जर नागरिकांनी सहकार्य ग्रामपंचायतीला केलं नाही तर ही योजना भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे चालणार नाही. आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की प्रत्येक नळधारकाने आपली नळ कोटेशनची अनामत 3000 रुपये आणि एका वर्षाची आगाऊ पाणीपट्टी 2400 रुपये ही भरावी आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावं. ग्रामपंचायत अतिशय चांगल्या रीतीने उत्तम पाणी पुरवठा करण्यास कटिबद्ध आहे आणि त्यासाठी आज आम्ही माननीय सरपंच जनार्दनजी बनसोडे माझ्यासोबत आहे, कैसरभाई आमचे उपसरपंच माझ्यासोबत आहे, पाणीपुरवठा कर्मचारी आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये घरोघरी जाऊन लोकांचं प्रबोधन करत आहोत आणि त्यांना नळ कोटेशन अनामत आणि पाणीपट्टी भरण्यासाठी आवाहन करत आहोत. जे नळधारक कोटेशन भरणार नाही, पाणीपट्टी भरणार नाही, त्यांचं वैयक्तिक नळ कनेक्शन यानंतर बंद करण्यात येईल आणि ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी रीतसर पाणीपट्टी भरली, कोटेशन भरलं, त्यांना सुरळीत पाणीपुरवठा करण्यात येईल. एवढं मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.